काँग्रेसचे खासदार आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आरक्षणासंदर्भात केलेल्या विधानानंतर भारतीय जनता पक्ष आक्रमक झाला आहे. अमेरिकेतील विद्यार्थ्यांसमोर बोलताना राहुल गांधी यांनी आरक्षणासंदर्भामध्ये वक्तव्य केलं होतं.
निवडणुकीमध्ये आरक्षण जाईल, संविधान बदलेल असं सांगून, खोटं सांगून लोकांकडनं मतं मिळवली आणि आता राहुल गांधींचा खरा चेहरा हा जनतेसमोर आलेला आहे. आता ते आरक्षण रद्द करण्याच्या गोष्टी करायला लागलेल्या आहेत. संविधानावर त्यांचा विश्वास नाही आहे आणि खोटं बोलले, रेटून बोलले, ह्या बोलण्यावर त्यांनी मतं मिळवली. परंतु आता जनतेच्या लक्षात आलेलं आहे तर हेच हे संविधानाच्या विरोधी लोक आहेत. अशा राहुल गांधी यांचा आम्ही धिक्कार करतो.
राहुल गांधी यांचा राहुल गांधी यांचा अमेरिकेत दौरा होता, तेव्हा त्यांनी आरक्षण संपुष्टात आणू अशा प्रकारचं वक्तव्य केलं आणि देशभर या ठिकाणी वाद सुरू झाला आहे. भारतीय जनता पक्षाने नेहमीच समाजातल्या वंचित, गरीब, शेवटच्या पायरीवर असलेला जो काही सामान्य माणूस आहे त्याच्याकरता आरक्षणाचं कायम समर्थन केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान निर्माते यांना काँग्रेसने दोन वेळा खासदारकीला पराभूत केलेला आहे. वास्तविक पाहता बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान काँग्रेसला करता आला असता, पण पंडित नेहरूंच्या कुटील राजकारणामुळे दोनदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खासदारकीला पराभूत झाले आहेत. त्यामुळे काँग्रेसचा आरक्षण विरोध हा जुना आहे. त्यांच्या मनात जे होतं ते राहुल गांधीच्या तोंडावर आलं. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही त्यांचा तीव्र निषेध करतो. जोपर्यंत या समाजातला शेवटच्या घटक घटकाला न्याय मिळत नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टी कायम आरक्षणाच्या बाजूने असेल. धन्यवाद.
काँग्रेसचे सुपुत्र राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये जाऊन जी मुक्त फळं उधळली की आम्ही आरक्षण रद्द करू, खरं म्हणजे ही काँग्रेसची दुटप्पी भूमिका त्यांच्या पंजोबांपासून आजीपासून चाललेली आलेली तर बापापर्यंत चालत आलेली ही काँग्रेसची आरक्षण विरुद्ध भूमिका आज त्यांनी अमेरिकेमध्ये जाऊन मांडली. खरं बघितलं तर तुम्ही आमच्या अनुसूचित जमाती असेल, जाती असेल, अन्य समाजा घटकांना जो बाबासाहेबांनी संविधानामध्ये राहून आरक्षण दिलं, मात्र भारतामध्ये संविधान बदलणार अशी प्रकारची भूमिका घेणारे, आरक्षण विरोधी आम्ही असणारे असे दाखवणारे हे काँग्रेस आणि त्यांच्या सहकारी असणारे मित्र पक्ष आज ह्या गोष्टीवर गप्प का मग देशामध्ये बसले याचा आम्हाला विचार करण्याची वेळ आलेली आहे. आज हे समाजाला जे आरक्षण दिलं हे बाबासाहेबांनी आरक्षण दिलेलं आज तुम्ही रद्द करण्याची भाषा करते, म्हणजे तुम्हाला संविधान बदलण्याची भाषा ही काँग्रेसची आहे, काँग्रेसच्या सहकाऱ्यांची आहे. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने या काँग्रेस आणि काँग्रेसच्या सहकारी मित्र पक्षांचा सुद्धा जाहीर निषेध व्यक्त करतो. आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कोणाच्या बापाचं, कोणाचा बाप आला तरी आमचं आरक्षण काढू शकत नाही, अशी भूमिका आमची भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने घेतलेली आहे. धन्यवाद.